हक्काच्या पाच जागा आहेत. आता किती जागांवर तुमचा दावा,
त्या आम्ही लढणारच आहोत. आम्ही त्या जागा लढणारच आहोत. कदाचित एखाद दुसरी जागा आमच्या वाट्याला जास्त येऊ शकते.
कोणत्या जागा आहेत काही जाहीर करता येतील का त्या?
तर तीन
नाही, मी जाहीर नाही करणार आता, पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो आहे.
चाळीसगाव
मशाल आ
चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोली या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे.
बघा, हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो, आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते, काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते, बंडखोरी होऊ शकते. ते
मला असं वाटत नाही. कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही, तराजू नाही आमच्याकडे. आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल.
तर सामनामध्ये तुम्ही आज आरोप का
साहेब, हे काही काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत की तुम्ही दावा करतायत जळगाव ग्रामीण, या एरंडोल पारोळा, परत मुक्ताईनगर, जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केले आहेत.
ऑलरेडी
नाही नाही मला तसं वाटत नाही. जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत. आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत. तिथे आमचा आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे. इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते. ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
साहेब, जागा
एकमे एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू.
साहेब, आता जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला, त्या ठिकाणी ठीक आहे ती तुमची जागा आहे, पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत.
साहेब,
इथे निवड इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल.
असं फेक आहे.
उमेदवार उमेदवार
जळगाव ग्रामीण असेल, एरंडोल असेल,
इथे मशालच लढा देईल एवढंच सांगतो मी.
त्या ठिकाणी सतीश अण्णा असतील, ज्या ठिकाणी तुमचा बालेकिल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरदचंद्रजी पवार गटाकडून.
नाही नाही, एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले, नेते सोडून गेले, पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे. मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना. तसंच शिवसेनेतले काही बेईमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेईमान झाला नाही, जनता बेईमान झाली नाही, ते आमच्या बरोबरच आहे. चला, धन्यवाद.
एक प्रश्न, महायुतीचे मंत्री आहेत, आमदार बहुतांश महायुतीचे आहेत, निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे, आमिषं दिली जात आहेत. तुम्ही एक संपादक आहात, तर तुम्ही काय बोलाल यावर?
अडीच वर्षामध्ये या Maharashtra च्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकीट संस्कृती जास्त वाढली.
अण्णा मागे या थोडं.
आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले.
ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली. मीडिया, संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या, मालकांना विकत घ्यायचं आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना, जिल्हा प्रतिनिधींना, संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पण Maharashtra ला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे. आम्ही जेव्हा सांगतो हा Maharashtra आहे, टिळक, आगरकर, चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकिट संस्कृतीखाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे.
सर, एका शेवटचा प्रश्न.
नाही. नेहरू अ, गांधी शिवरायांचा अपमान करणारं पुस्तक लिहिलं, त्या राहुल गांधींनी आधी शिव माफी मागावी नंतर शिवरायांवर बोलावं असं फडणवीस म्हटलंय.
पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे, त्यांना इतिहास माहीत नाही. पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे. खरं म्हणजे Maharashtra त जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळलेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे. चला,
मुख्यमंत्री होणार आहे. अ, पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का?
आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आहोत. बरं, आणि आमच्या सगळ्यांचा संघर्ष त्यासाठीच आहे. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी Maharashtra मध्ये गद्दारी घडवून बेईमानांच्या हातात सूत्र दिली आणि उद्धव साहेबांसारख्या एका सभ्य संयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर केलं, आमच्या काळजामध्ये झालेला घाव आहे तो आम्हाला भरून काढायचा असेल तर आम्हाला उद्धव साहेबांना, आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून, शिवसैनिक म्हणून कधी आम्ही त्या दृष्टीनं पाहत नाही.
त्याच
बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला दिले ते भरपूर आहे, बरं का, अजीर्ण आहे त्याचं.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा नाही.
छे छे.
क्या कहना चाहेंगे नरेंद्र?